नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण गूळ शेंगदाण्याचे लाडू आणि खजुराचे लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालता सुरुवात करूया. ह्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि हा आहे एक वाटी गूळ, वेलची पावडर. तर शेंगदाणे आधी छान साल सुटेपर्यंत खमंग भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याची साल काढून घ्यायची आहे. आता डायबिटीस वगैरे असणाऱ्यांना जास्ती गोड खाता येत नाही, ह्यासाठी आपण खजुराचे लाडू देखील बघणार आहोत. आता मिक्सरच्या जारमध्ये भाजलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे गूळ आणि लगेच आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत आणि हे सगळं मिश्रण एकत्र मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे आणि बिघडायचे तर अजिबातच चान्सेस नाही आहेत. तर मिक्सरमध्ये हे असं एकत्र सगळं काढून घेतलं आहे. आता मी ह्याला एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याचे मस्तपैकी लाडू वळून घेणार आहोत. आता आषाढी एकादशी स्पेशल रेसिपी आपण सध्या बघत आहोत, उपवास स्पेशल रेसिपी आहे. तर ह्या पद्धतीने आपण हे शेंगदाण्याचे लाडू बनवून घेतलेले आहे. आता ह्याच व्हिडिओमध्ये पुढे आपण खजुराचे लाडू कसे बनवायचे ते देखील बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. आता ह्या साईजमध्ये मी हे लाडू बांधून घेतलेले आहेत किंवा वळून घेतलेले आहेत. बाकीचे लाडू देखील मी वळून घेते आहे. तर तुम्हाला छोटी मोठी कशी साईज हवी आहे त्यानुसार तुम्ही हे लाडू बनवून घेऊ शकता. तर आता काय करायचं, अजून एक लाडू मी तुम्हाला बांधून दाखवते आहे. तर तुम्ही गोल आकार किंवा अगदी थोडेसे चपटे असणारे लाडू तुम्हाला जसे हवे आहेत तसे तुम्ही करू शकता. उपवासाला तर हे लाडू चालताच, पण तुमच्या शरीरामध्ये जर आयर्न किंवा एच बी कमी असेल तरी देखील डॉक्टर तुम्हाला गूळ शेंगदाण्याचे लाडू सजेस्ट करतात. तर ह्या पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेतलेले आहेत. साधारणपणे सात लाडू आपले ह्या दोन वाट्याच्या सारणामध्ये झालेले आहेत. आता हे आहेत खजुराचे लाडू. तर हे देखील अतिशय झटपट होतात, अतिशय मस्त लागतात किंवा डायबिटीस आहे त्यांच्यासाठी देखील खूप बेस्ट ऑप्शन आहे आणि मुलांना देखील खूप हेल्दी ऑप्शन आहे. तर ह्यासाठी मी एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि एक वाटी खजूर त्यातलं बी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, खजुरातल्या बिया काढायच्या नसतं, मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करताना प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि पाववाटी गूळ घेतलेला आहे. आता काय करायचं, पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आणि त्याच्यानंतर ही बारीक मिक्सरला बारीक केलेली जी खजूर आहे ही छान परतून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने आपण ही खजूर परतून घेतोय. अगदी एक पाच ते सात मिनिट आपण ही खरू खजूर परतून घेणार आहोत.
तर कच्ची पण तुम्ही घालू शकता, पण ही खजूर जर परतून तुम्ही लाडूमध्ये ॲड केली तर लाडू अजून खूप टेस्टी होतात. तर साधारणपणे मंद आचेवर आपण पाच मिनिटभर हे खजुराचं जे मिक्सचर आहे हे परतून घेतलेलं आहे ह्या पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये आपण गूळ घालून घेणार आहोत. गूळ जास्ती घेतलेला नाही, एक वाटी खजूर असेल तर पाव वाटी गूळ घेतलेला आहे. आता दोन्हीही एकत्र छान परतून घ्यायचं आहे, मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ घातल्याच्या नंतर एक दोन मिनिटभरच परतून घ्यायचं आहे. आपल्याला काही याचा पाक वगैरे करायचा नाही, फक्त गूळ आणि खजूर आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त एकजीव असं झालेलं आहे. आणि तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स देखील तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. परतताना घातले तरी चालतील किंवा लाडू वळताना घातले तरी देखील चालतील. आता गूळ, शेंगादाण्याचा कूट, खजूर हे जे सगळं मिश्रण आहे ते आपण एकजीव करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. आणि आता आपण ह्या पद्धतीने मस्त याचे लाडू वळून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, आषाढी एकादशी स्पेशल खजुराचे लाडू आणि शेंगदाण्याचे लाडू आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, खजुराचे लाडू देखील तयार आहेत. तर तुम्ही बघू शकता मी हे छोट्या साईजमध्ये केलेले आहेत. मुलांसाठी हेल्दी ऑप्शन आहे, टिफिनला देखील देऊ शकता. तर तुम्ही देखील रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.